या मित्रांनो, मस्तपैकी भाकर खायला वावरामध्ये आलो तर बघू शकता तुम्ही रानामध्ये, आणि मस्तपैकी झनझन चमचम चमचम बेत आणलेला आहे. मला काय म्हणते, तू चोरी करतीस चोरी करतीस शेंगाच्या, आता माझ्या शेंगा खायला लागलेत बघा ना, मी चोरी करून आणल्यात.
हे बा शेंगा आले ते ना चोरून आले बाजूवाल्याचे.
मग आता कशा गोड वाटायल्यात?
मी नाव सांगू देतो त्याला, हिच्यावर ध्यान राहून द्या म्हणून बरं का.
अहो हे खरंच यालाच म्हणतात नवऱ्याची जात लय.
हम्म. मी कधीच कोण चोरून आणत नाही.
हो मी नाही त्यातली कडीला वाटली.
हे बघा शेंगा छान आहे,
नवरा म्हणजे उश्याचा साप. अहो का म्हणून तरी दाखवायला.
पाहिले का? चोरून आण चोरून.
मग मी आणलेला काम खायला.
आपले शेंगाचं बरं का पाहते तिकडं, नाही मतान खर्च आणले म्हणून <laughs> आमच्या म्हणजे शेंगाचं.
हम्म. हा पलीकडून ते काय पाटेल आहेत.
हम्म.
हे बघा दाजी मस्तपैकी काय खायला तर टमाटे चटणी आहे,
टमाटे चटणी, हम्म, ज्वारीची भाकर, तुरच्या शेंगा,
ज्वारीची भाकर, अजून हम्म अजून हे काय दाजी
हम्म, ते कुटके
गोड कुटके.
दुधामध्ये पारला पुळ्या.
हम्म
मला लय आवडतं बरं, मला लय आवडतं पाहिजे.
जे कुत्र्याला आणलाय, कुत्र्याला ते मध्ये मला लय आवडतंय, मला कुत्र्याला आणलाय.
मी काय कुत्रे काय मग? हां पाहिलं का त्या बायाच्या तोंडाला सुंबरच नाही हो. काय काय म्हणीन आणि काय नाही. कुत्र्याला आणलाय म्हणे, आता हे मला आणलाय खायला म्हणजे कुत्र्याला आणलाय.
याच म्हणल्यात मला घरून, मी मला काय आणलाय पार्ले बिस्किटचा प्रमाणे कुत्र्याला आणलाय. आणि जाण्यामध्ये मला लय आवडती
ते बा आता कुत्र्याचे वासन्या
येते ना आता ते.
लगेच ते
तर काय केलं तर माहिती आहे का, रात्री आहे ना पुरणपोळी केली होती, दोनच केलं, जास्त नाही कोणी खात नाही, दोन केलं त्या. मग मी पण नाही खाल्ल्या ते तसेच पडल्या होत्या. मी काय केलं माहिती आहे का, दुधामध्ये कुटके टाकलेत, या खायला मस्तपैकी लय भारी लागते दुधामधले कुळा.
दुधामध्ये कुठे खाती ती?
तूप नाही ना व्हायच्यात, तुपाची आता जाता जाता ना अर्धा किलो तूप घेऊन जाते.
हम्म.
बघ काय म्हणे, हां लय जळत आहे दाजी माझ्यावर.
मी जेवतो तुझ्याकडे
मग नाही तर काय
शेंगा ते शेंगा
नको आहे म्हणा,
खाय शेंगा बघा शेती तुला शेंगा द्या, टच टच करते ते.
तसंच काय.
हम्म.
तुम्ही कधी करतात का मला नक्कीच सांगा. हे पोळ्या जर उरल्या ना तर कुटके करतात का तुम्ही मला सांगा नक्कीच, खूप छान लागतं.